अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपला मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे. म्हणजेच आपला चैत्र महिना, मराठी नवीन वर्षातील जो पहिला महिना जो आपण म्हणतो चैत्र महिना, तर चैत्र महिना सुरू होणार आहे. आणि चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी आपण चैत्र पाडवा म्हणजेच गुढीपाडवा हा सण साजरा करत असतो. तर गुढीपाडवा हा जो सण आहे तो आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरामध्ये हा साजरा केला जातो, जोशामध्ये साजरा केला जातो. कारण की गुढीपाडवा हा आपला मराठी संस्कृतीतील सर्वात पहिला दिवस आहे, आपल्या पहिल्या महिन्यातला पहिला दिवस हा असतो. आणि गुढीपाडव्यापासूनच आपल्या म्हणतात ना की नवीन पालवी फुटायला सुरुवात होऊन जाते आपल्या जे झाडं वगैरे आहेत त्यांना. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्याच दिवशी आपले प्रभू श्री रामचंद्र हे वनवास, चौदा वर्षाचा वनवास संपवून आणि व रा रावणाचा वध करून आपल्या अयोध्या नगरीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी निर्माण केली होती, मानव जी काही आहे जग निर्माण केलं होतं. तर असा हा महत्त्वपूर्ण दिवस आहे. तर या महत्त्वपूर्ण दिवशीच म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्याला काहीतरी आपल्याला गोष्टींचा बदल करायचा आहे आपल्या घरामध्ये. तर तो बदल केल्यामुळे आपल्या आयुष्यात काय गोष्टी घडणार आहे, काय होणार, आपल्याला त्याचा काय म्हणजे फायदा होणार आहे ते पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेच. त्याचबरोबर गुढीपाडवा हा जो सण आहे तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणणारा हा सण असतो आणि वाईट गोष्टींपासून आपल्याला वाचवणारा पण हा सण आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये तीन महत्त्वाचे बदल करायचे आहेत. तर ते तीन बदल कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. तर सगळ्यांना माहिती आहे की ते चैत्र पाडवा लवकरच आलेला आहे. आता जेमतेम मला वाटतं पुढल्या मंगळवारीच नऊ एप्रिल तारखेला म्हणजे आजपासून सात दिवसांनी आपल्याला गुढीपाडवा हा सण आपण साजरा करणार आहोत. तर आपल्याला ह्या गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये आपल्याला तीन महत्त्वपूर्ण बदल करायचे आहेत आणि ते बदल केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि धनप्राप्ती तर होणार आहेच, पण त्याचबरोबर आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये ते बदल केल्यामुळे ध धनप्राप्ती तर होईलच, पण त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुद्धा वाढणार आहे. कारण की तुम्हाला खरं सांगते, सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी खूप महत्त्वाची आहे. एक वेळेस पैसा पाणी कमी असेल तरी चालेल, पण पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह विचार आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये असणं खूप गरजेचं आहे. नाही तुमच्याकडे खूप करोडो रुपये आहेत, भरपूर धनसंपत्ती आहे, सगळं काही आहे तुमच्याकडे, कशाची काही तुम्हाला चिंता नाही, टेन्शन नाही आहे, पण तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जेला प्रवेश केला असेल, जे धन तुमच्याकडे आहे, जो पैसा अडका तुमच्याकडे आहे त्याचा जर तुम्हाला उपभोगच घेता येत नसेल किंवा तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत, सगळ्या सुखसुविधा आहेत, पण त्याचा तुम्हाला लाभच घेता येत नाही आहे आणि त्या सर्व गोष्टी असून सुद्धा तुमच्या मनाला समाधानच लाभत नाही आहे, तुमच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत आहेत, कोणासोबत तरी कॉम्पिटिशन, कोणासोबत कोणाबद्दल तरी मनामध्ये जेलसी निर्माण होणे किंवा काहीतरी वाईट विचार मनामध्ये, ह्याचं वाईट करू, त्याचं वाईट करू, ह्याच्याबद्दल वाईट बोलणे, अशा गोष्टी घरामध्ये किंवा एक प्रकारचा आजार पण घरामध्ये चालू हो असेल, सततचा आजार पण असेल, किरकिरी, भांडणं, पैसा असून सुद्धा, सगळं असून सुद्धा जर समाधान शांती जर लाभत नसेल ना, तर त्या संपत्तीचा काही सुद्धा फायदा होणार नाही तुम्हाला. म्हणून सांगते की घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असणे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असेल तर आपोआप सगळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, आलेली लक्ष्मी घरामध्ये टिकते आणि त्या लक्ष्मीचा आपल्याला उपभोग सुद्धा घेता येतो चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळे सांगते की घरामध्ये तीन महत्त्वपूर्ण बदल नक्कीच करा, जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिला बदल जो आहे, जो आपल्याला आपल्या वास्तूमध्ये गुढीपाडव्याच्या अगोदर हे गोष्टी करायच्या आहेत, त्याच आपल्याला प्रत्येकाने या नक्कीच आवर्जून या गोष्टी नक्कीच करा. तीन बदल. तर पहिला आहे ते म्हणजे आपलं देवघराचं सुशोभीकरण करायचं आहे. ते म्हणजे काय, तर आपलं जे घरात देवघर आहे, तर मी प्रत्येकाला सांगेल की तुमची जी काही vastu आहे त्या वास्तूमधल्या ईशान्य कोपऱ्यामध्येच आपल्या देवघराची स्थापना करा, कारण की ईशान्य कोपऱ्यामधूनच आपली ईश्वरीय शक्ती ही घरामध्ये प्रवेश करत असते. ईश्वर ईशान्य कोपरा हा आपल्या देवी देवतांसाठीच बनवलेला आहे, त्यांच्यासाठीच तो असतो. त्याच्यामुळे तिथे इतर कुठल्याही अडगळीच्या वस्तू न ठेवता ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघराची स्थापना करावी. आणि अशी vastu बघूनच किंवा घरामध्ये ईशान्य कोपरा कुठं आहे ते बघूनच तुम्ही तुमचं देवघराची स्थापना करा. तिथे देवघर तिथे स्थापित करा आणि तिथे सगळ्या सेवा अर्चा पूजा अर्चा करत जा, कारण की तिथून ती जागा जी आहे ती ईश्वरीय प्रखर ईश्वरीय जी शक्ती आहे ती तिथूनच घरामध्ये प्रवेश करते. आणि घरामधील जो नैऋत्य कोपरा आहे, म्हणजेच आपला पश्चिम दक्षिण आणि पश्चिम जो कोपरा आहे तिथे देवघराची स्थापना करू नका, कारण तिथून ईश्वरीय शक्ती ही घराच्या बाहेर पडत असते. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून आपल्या घरामधली vastu एकदा पडताळून घ्या. आपण चुकीच्या ठिकाणी देवघर ठेवलेलं नाही आहे ना, नक्कीच एकदा तुम्ही चेक करून घ्या. पश्चिम पूर्व पश्चिम ठेवला तरीही चालेल, पण चुकूनही उत्तर दक्षिण दक्षिण उत्तर ठेवू नका. कुठल्याही चुकीच्या कोपऱ्यामध्ये देवघराची स्थापना करू नका. त्याची तुम्ही मग कितीही पूजा अर्चा करा, पारायण करा, सेवा करा, जर काही फायदा होणार नाही. सगळ्यात उत्तम जागा घरातली ईशान्य कोपरा, हे तुम्हाला कळालं असेल. दुसरी गोष्ट, देवघरामध्ये आपल्याला जे काही आपल्या देवघरामध्ये आपण देवी देवतांना जे काही आपण वस्त्र अर्पण करतो, रोज वस्त्र त्यांना घालत असतो. खूप जणांच्या देवघरामध्ये पाहते की मूर्तींना वस्त्र घातले जातात. तर तुम्हाला आता गुढीपाडव्याच्या अगोदर ते जे वस्त्र आहेत थोडे खराब झाले असतील, थोडे कुठे फाटले असतील, तर तुम्हाला आता संधी आहे गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्या देवी देवतांची वस्त्र बदलून नवीन वस्त्रांची तुम्हाला त्यांना परिधान करायचे आहेत. जेणेकरून आपण कसं गुढीपाडवा असं की नवीन वस्त्र घालतो, आपल्याला छान वाटावं किंवा नवीन वर्ष आहे असं, तसं आपण आपल्या देवी देवतांना सुद्धा सजवायचं आहे, आपल्या देवघरात सुद्धा सुशोभीकरण आपल्याला करायचं आहे. देवघर कुठेतरी काहीतरी दुभंगलेलं आहे, थोडंसं तुटलेलं आहे, काय झालं तर ते आत्ताच नीट करून घ्या, कारण की आपल्या मराठी नवीन वर्ष, हिंदू संस्कृतीला न नवीन मराठी वर्ष सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी मांगल्याच्याच गोष्टी आपल्या घरामध्ये शुभ गोष्टी असायलाच हव्या. कुठल्याही प्रकारे दुभंगलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या ज्या काही मूर्ती असतील, भंगलेल्या मूर्ती असतील, त्या सुद्धा तुम्ही बदलून घ्या आणि आवर्जून गुढीपाडव्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये त्या मूर्तींची स्थापना करा किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही आणलेल्या मूर्तींची स्थापना करू शकता, चालेल, काही सुद्धा हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे की मूर्ती जर तुटल्या दुभंगल्या त्या बदलून घ्या, नवीन मूर्तींची स्थापना करा, त्याचबरोबर मूर्त्यांचे वस्त्र चेंज करा आणि नवीन वस्त्र घेऊन या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा पॉझिटिव्ह वाटेल आणि जे काही देवी देवता आहेत त्यांना सुद्धा छान वाटेल, आपलं देवघर सुद्धा खूप छान दिसेल. आणि त्याचबरोबर आपलं देवघर पूर्ण स्वच्छ करून घ्या. अजून एक गोष्ट सांगेल की गुढीपाडवा येतो आहे, नवीन वर्ष येत आहे आणि नवीन वर्षाचं तुम्हाला सुखाचं समाधानाचं जावं असं वाटत असेल तर नक्कीच अजून सात दिवस आहे, आपल्या घराची स्वच्छता करायला विसरू नका. मी सुद्धा सुरू केलेली आहे, मागच्या रविवारपासूनच सुरू केलेली आहे. मी माझी घराची थोडी थोडी जशी होईल तशी मी स्वच्छता करते आहे, कारण की मुलीची एक्झाम पण चालू आहे माझ्या, त्याच्यामुळे जसं जमेल तसं एक एक गोष्टी साफ करत चालू आहे माझं. त्याच्यामुळे नक्कीच आपल्यालाच प्रसन्न वाटतं, कारण की आपल्या मराठी हिंद मराठी संस्कृतीचा नवीन वर्ष सुरू होणार आहे. पाडवा हा मोठा सण आपला पहिला आहे मराठी संस्कृतीतला, त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून सांगेल. आणि चैत्र पाडवा म्हणजे काय, चैत्र नवरात्र सुद्धा आपल्या देवीची, आपल्या आई भगवतीची चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की चार नवरात्र असतात, दोन गुप्त असतात आणि दोन आपण जे साजरी करतो, आपण आपण जी शारदीय नवरात्र असते ती साजरी करतो मोठ्या प्रमाणामध्ये आणि चैत्र नवरात्र एक साजरी करत असतो. त्याच्यामुळे आपल्या देवीचा, आपल्या कुलदेवीचा सुद्धा हा सण साजरा करायचा आहे, आपला चैत्र पाडवा, त्याच्या चैत्र नवरात्र. त्याच्यामुळे चैत्र नवरात्राच्या अगोदर जशी आपण शारदीय नवरात्रीला घट बसवण्याच्या अगोदर घर स्वच्छ करतो, तसं आपलं सर्व घर स्वच्छ करायला सुरुवात करा. सर्वप्रथम आपलं देवघर स्वच्छ करा. देवघरामध्ये कुठल्याही प्रकारची ड्रॉवर असेल, बॉक्स असेल खाली देवघराच्या खाली, तर ते अडगळ असेल, जे लागत नाही सामान ते टाकून द्या. खूप ठिकाणी पाहते मी की बा हळद कुंकू असतं, अक्षरशः त्याला कीड लागते, खराब झालेलं असतात, जाळ्या झालेल्या असतात, तरीही तसंच पडलेलं असतं, तर ते काढून टाका. नवीन ते प्रवाहामध्ये पाण्यात विसर्जित करा. नवीन कुंकू, हळद कुंकू घेऊन या, त्याचा कधी तुटवडा घरामध्ये नसावा. त्याचबरोबर काही सुपारी वगैरे ठेवलेल्या असतील तुम्ही कुठल्या पूजेच्या, त्या एकदा चेक करा व्यवस्थित, भंगलेल्या नाहीत ना, त्याला कीड नाही लागलेली ना, ते बघून घ्या, कारण की अक्षरशः कीड लागून त्याची पावडर होऊन जाते. काही काही अक्षर म्हणजे खूप अडगळीचं सामान आपण पूजेला आणतो, तिथे ते स्ट्रॉवर ठेवून देतो. चेक करा, व्यवस्थित बघा, कारण की त्याचे सुद्धा दोष लागतात आपल्याला. फक्त देवघर वरचे देवरच्यावर आपण देवांची पूजा करणे, फुलं अर्पण करणे, धूप दीप लावणे याने काही होणार नाही आहे. जी काही देवघराच्या खाली अडगळ आहे ती अडगळ सगळी साफ करून टाका, अडगळ स्वच्छ करा, पूर्ण सुटसुटीत घर देवघर आपल्याला ठेवायचं आहे. तर हा पहिला तुमचा बदल झाला. दुसरा जो बदल आहे तो म्हणजे तुम्हाला करायचा आहे तुमच्या वास्तूमधला. तो म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की नकारात्मक ऊर्जा तुमच्या घराच्या बाहेर निघून जावी, तर नक्कीच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर शक्य असेल, यथाशक्ती तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या गुढीपाडव्याच्या अगोदर देव घराला, वास्तूला पेंट करायला विसरू नका, नवीन कलर द्यायला विसरू नका. जर तुमच्या आवडीचा कलर आहे, जे तुम्हाला फ्रेश वाटतं, सकारात्मक ऊर्जा वाटते, तो कलर तुम्ही तुमच्या घराला द्यायला विसरू नका. ते जर नाही शक्य झाल्यास तुमच्या घरामध्ये ज्या काही अडगळीच्या वस्तू आहेत, मी खूप प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत असते बघा, लक्ष्मी तुम्हाला प्राप्त करायची आहे ना, तुम्हाला वाटते ना की तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा योग यावा, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारावी, कर्जबाजारीपणा कमी व्हावा, तर नक्की सांगेल की ह्याचं सगळं सगळं उत्तर तुमच्या वास्तूमध्येच आहे. फक्त सेवा करून देव दिवसभर देवासमोर बसून काही होणार नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी काही अडगळ साठवून ठेवली आहे, जी काही धूळ झाडली आहे, जे काही जाळ्या झडमट, ते सगळं सगळं झाडून पुसून काढा. काही सुद्धा ठेवू नका. जे वापरत नाही ना आपण, उगाच पाहिजे मला, बघूत मला, करूत वापरू आपण असं म्हणू नका. जे नाही लागत ते का गरजवंतांना द्या धुवून स्वच्छ करून, पण त्यांना तरी उपयोगी पडेल. पण चुकून सुद्धा घरामध्ये अडगळ ठेवू नका, कारण की अडगळ असेल, धूळ असेल, घाण असेल तर तिथे माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. आयुष्यभर तुम्ही म्हणतात ना पैसे पैशाला तरसत राहताल आणि इकडे म्हणताल की मी स्वामी सेवा करतोय, पारायण करतोय, सगळे तोडगे करतोय, पण मला फायदा होत नाही आहे. कारण की घरातच जर एवढी मोठी अडगळ आहे, त्या अडगळीच्या तिथे तुम्ही सगळं गोष्टी ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह वातावरण वाढतं. विनाकारण आजारपण, किरकिर, भांडण सगळ्या गोष्टी होत राहतात. कर्जाचं डोंगर डोक्यावर साठत राहतो. म्हणून घरामधल्या आवर्जून तुटलेल्या, फुटलेल्या, चिरलेल्या ज्या काही वस्तू आहेत, बंद पडलेली घड्याळे आहेत किंवा जे काही तुमचे कपडे जे वापरत नाही आहेत तुम्ही, फाटलेले आहेत, शिवून वापरू शकता तर शिवून वापरा, पण तसेच फाटलेल्या गोष्टी ठेवू नका. नक्कीच जे नाही लागत ते घराच्या बाहेर आजच काढून टाका. गुढीपाडव्याच्या अगोदरच स्वच्छ पूर्ण घर करा, सुटसुटीत घर करा. जेवढं लागतं तेवढंच घरामध्ये साहित्य ठेवा. मुलांचे कपडे असतील, खेळणी असतील, नाही लागत तर एखाद्याला देऊन द्या धुवून स्वच्छ करून, पण घरामध्ये अडगळ ठेवू नका. अशा प्रकारे ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट जी आहे ती तुम्हाला करायची आहे ती म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराचं पण तुम्हाला बदल करायचा आहे स्वयंपाकघरात. ते म्हणजे काय, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या स्वयंपाकघरामध्ये धनधान्याचा म्हणजे अन्नधान्याचा जर प्रवाह सतत चालू राहावा तर नक्कीच अन्नपूर्णा मातेला तुम्हाला धणे अर्पित करायचे. ते अख्खे धणे जे असतात ते अख्खे धणे अर्पित करायचे आहेत, तिथे दिवसभर ठेवायचे आहेत. शुक्रवार हा अन्नपूर्णा मातेचा असतो, त्या दिवशी तुम्ही त्यांना म्हणजे अभिषेक करून सगळ्या गोष्टी पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून धणे अर्पित करा. आणि ते जे धणे आहेत ते दुसऱ्या दिवशी धणे घ्यायचे, एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ती पोटली अशा ठिकाणी ठेवायची घरात स्वयंपाकघरात, जी कोणाच्या नजरेस पडणार नाही. यामुळे काय होईल तर तुमच्या घरा म्हणजे स्वयंपाकघरामध्ये धनधान्याचा प्रवाह सतत चालू राहणार, कधीही संपणार नाही धनधान्य, आपलं अन्नधान्य. तर अशा प्रकारे हा एक बदल करायचा आहे. दुसरी गोष्ट, आजच तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्या. कुठलीही गोष्ट, तुटलेले कप असतील, चिरलेल्या प्लेटा असतील, वाट्या असतील तर त्या आजच काढून टाका घरातून, कारण की अशा गोष्टी घरामध्ये असणं म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणं होय. याच्यामुळे तुम्हाला खूप गोष्टींचा सा-, म्हणजे सामना करावा लागू शकतो या गोष्टींमुळे. त्याचबरोबर एक हात पूर्ण स्वच्छ करून घ्या. जसं आपण दसऱ्याला वगैरे स्वच्छता करतो तशी सगळी स्वयंपाकघराची पूर्ण स्वच्छता आपल्याला करायची आहे. एखाद्या वेळेस सगळे डबे ओपन करून बघा, जे काही धान्य भरलेलं आहे आपण, जे काही पीठ असतील ते सगळं स्वच्छ बघून घ्या. कीड लागली असेल, जाळ्या झाल्या असतील तर आजच ऊन वगैरे दाखवून स्वच्छ करता तर स्वच्छ करून घ्या. खूपच जास्त खराब तर टाकून द्या, पण उगीच ते खराब ठेवू नका, कारण की त्याने सुद्धा घरामध्ये रोगराई पसरू तर शकतेच. आपल्याला रोगराई तर घरातल्या व्यक्तींना होऊ शकतेच, पण त्याचबरोबर घरामध्ये म्हणजे हे अन्नधान्य नासाडी होणे हे एक प्रकारे अन्नपूर्णा मातेचाच कोप आहे, त्यांचा सुद्धा दोष लागू शकतो तुम्हाला. त्याच्यासुद्धा अन्नधान्याचा म्हणजे कीड लागणे हे सुद्धा म्हणजे असून सुद्धा ते आपल्याला नीट वापरता येत नाही आहे, तर त्याच्यापेक्षा म्हणजे दुसरं पाप काय असं म्हणेल मी. त्यामुळे वेळच्या वेळीच लागेल तेवढंच घरामध्ये सामान भरा, धान्य भरा, जेणेकरून त्याला कीड लागणार नाही. वेळोवेळी लक्ष द्या, कारण की आपण कसं ना अन्नपूर्णा माता देते आहे आपल्याला, पण ते आपल्याला घेता येत नाही अशी गोष्ट होते. कारण की बघायला गेलं तर खूप ठिकाणी एक वेळचं जेवण सुद्धा काही लोकांना मिळत नाही आणि आपल्याकडे आपण कीड लागून ते खराब होऊस तर आपण ते बसतो आहे. तरी गोष्ट करू नका. नक्कीच स्व स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे धन धान धन्याचा उपयोग, अख्खे धन्यांचा जो उपयोग आहे उपाय तो नक्की आवर्जून करा. आणि स्वयंपाकघर सुद्धा स्वच्छ करायचं आहे पूर्ण आपल्याला. जे काही अडगळीची भांडी असते जी लागत नाही ती धुवून स्वच्छ करून ठेवून द्या, उगीच अडगळ करून ठेवू नका. आणि आवर्जून प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज हा प्रकार असेलच, फ्रीज ही वस्तू आहेच, त्याच्यामुळे आवर्जून फ्रीज खूप महिने महिने अक्षरशः लोक स्वच्छ करत नाही, कारण की तिथे आपण आपल्या सगळ्या ताज्या भाज्या ठेवत असतो, आपलं जे काही अन्न आहे ते तिथे ठेवत असतो, ते ताजं राहावं म्हणून. जर तुम्ही ते फ्रीज स्वच्छ करत नसाल तर विचार करा ते किती कुबट होत असेल, कुबट वास येऊ शकतो त्या अन्न म्हणजे अन्नाला, कुठल्या भाज्यांना, ते टिकू नाही शकत. त्याच्यामुळे वेळोवेळी शक्य होईल त्यावेळेस फ्रीज सुद्धा घरातलं स्वच्छ करायला विसरू नका. ते सुद्धा एक यंत्र आहे आणि तुटलेली यंत्र सुद्धा जर घरामध्ये असतील, बंद पडलेली घड्याळे असतील, ती सुद्धा आजच तुम्ही व्यवस्थित नीट करून घ्या जर होत असतील तर, नाही तर तुम्ही ती टाकून देऊ शकता. हे एक झालं. नंतर आहे अजून एक सांगेल मी पॉईंट, तो म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार आहे, घराचं प्रवेशद्वार, ते सुद्धा सुशोभित करायला विसरू नका. मी आजच पाडव्याच्या अगोदरच म्हणून म्हणत नाही, नेहमीच आपलं जे प्रवेशद्वार आहे ते अतिशय स्वच्छ असायला हवं. मोजक्याच चपला, मोजकीच बुटं असायला हवी, जेवढी व्यक्ती आहे तेवढ्यांचंच असायला हवं. आणि आपलं प्रवेशद्वार जे आहे ते सदैव स्वच्छ असायला हवं. एकदम रोज हात पुसून घ्या. भले तुमच्याकडे फ्लॅट सिस्टममध्ये राहता, झाडूवाली येत असेल तरी सुद्धा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आपली चौकट आधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे पाण्याने, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि ती पुसून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या स्वतःच्या प्रवेशद्वाराबाहेर झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. काही फरक पडत नाही, कारण की आपल्या वास्तूच्या समोरच ती जागा आहे, तेवढी तरी आपण पुसून घेऊ शकतो. आपल्याला रांगोळी रोजच रांगोळी टाकायची आहे, कारण की ते एक मांगल्याचं प्रतीक आहे. आणि त्या रांगोळीवर हळद कुंकू टाकायला सुद्धा विसरू नका, कारण की हळद कुंकू त्या रांगोळी टाकल्याशिवाय ती नका म्हणजे ती रांगोळी जी आहे ती तिचं कार्य करत नाही. असं मानलं जातं की ज्याच्या प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी असते रोज, त्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, वाईट शक्ती, वाईट बाधा घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे आणि प्रवेशद्वारावर आवर्जून स्व हळद कुंकाचा स्वस्तिक काढायला, शुभ लाभ ह्या ज्या चिन्ह आहेत ते सुद्धा लावायला विसरू नका आवर्जून. जुने असतील तर ते नक्कीच तुम्ही त्या दिवशी काढून टाका, तुटलेले असतील, खराब तर टाकून द्या, नवीन लावा, कारण की नवीन वर्ष आपलं सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला आपल्या गुढीपाडवा जो मोठा सण आहे चैत्र पाडवा, त्याच्या अगोदर आपल्याला काही हे महत्त्वपूर्ण बदल करायचे आहेत. त्यामुळे आवर्जून हे बदल करा.
आणि नक्की सांगेल की हे जर बदल तुम्ही केले तर खरंच सांगेल की हे गुढीपाडवा सण आणि नवीन येणारं नवीन मराठी वर्ष हे तुमच्यासाठी खूप सुखकारक, आनंददायक जाईल आणि नक्कीच सुख समृद्धीने धनप्राप्तीचे योग तुमच्या आयुष्यात नक्कीच येतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव सुद्धा चोवीस तास चालू राहील. तर अशा प्रकारे ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.